गोव्यातील किनाऱ्यांवर काही महिला बेकायदेशीरपणे पर्यटकांना मसाज देत असतात. भारतात एक जुलै रोजी नवीन कायदे लागू झाल्यानंतर भारतीय न्याय संहितेच्या दोनशे तेवीस कलमाखाली गुन्हा नोंदवून कळंगूट पोलिसांनी तीन महिलांना अटक केली. सुनीता राजू लमानी, माधवी धनसिंग चव्हाण आणि सुमित्रा सुभाष नाईक अशी या संशयित महिलांची नावं आहेत. या तीन महिला कांदोळी किनाऱ्यावर पर्यटकांना रेतीत झोपून मसाज करत होत्या. याचा व्हिडिओ तीस जून रोजी सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या व्हिडिओची दखल घेऊन सोमवार एक जुलै रोजी सकाळी पर्यटक police विभागाचे police निरीक्षक जतीन पोद्दार पथकासह कांदोळी किनाऱ्यावर पोहोचले. तेव्हा त्यांना याच महिला पर्यटकांना मसाज देत असल्याचं आढळून आलं. त्यांनी लगेच महिलांना ताब्यात घेऊन कळंगूट पोलिसांच्या स्वाधीन केलं. कळंगूट पोलिसांनी संशयित महिलांची चौकशी करून कायद्याप्रमाणे त्याचा अहवाल पर्यटन खात्याला सादर केला. या संशयित महिलांना खात्यानं प्रत्येकी पंचवीस हजारांचा दंड ठोठावला होता. मात्र हा दंड त्यांनी भरला नाही. त्यामुळं तिन्ही महिलांच्या विरोधात पर्यटन खात्याचे उपसंचालक कुलदीप आरोलकर यांनी कळंगूट पोलिसात रीतसर तक्रार दाखल केली होती. या तक्रारीच्या आधारे कळंगूट पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या दोनशे तेवीस कलमाखाली गुन्हा नोंद केला आणि त्यांना अटक केली. गोव्यामध्ये मसाज करण्यासाठी नियमावली आणि कायदे आहेत. त्यानुसार प्रशिक्षण घेतल्यानंतर मसाज सेवा देता येते. तसंच विरुद्धलिंगी मसाजाला परवानगी नाही आणि मसाज करण्याच्या जागेविषयी देखील नियम कडक आहेत. त्याचं उल्लंघन झाल्यास संबंधितांवर कारवाई केली जाते. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.